अत्याचार होत आहेत, तर हा गंभीर विषय आहे आणि मोदी सरकार ढोंग करतंय या सगळ्या विषयामध्ये, असा राऊतांनी एक सकाळी प्रतिक्रिया दिलेली आहे.
राऊतच स्वतः ढोंगी आहे. खरं तर बांगलादेशी हिंदूंच्या पाठीशी जगातला सर्व हिंदू उभा आहे, भारतातला हिंदू उभा आहे. संपूर्ण जनतेच्या तीव्र भावना आहेत. राऊत ते मजाकबाजी करतायत. हिंदूच्या भावना काय, तुमच्या माझ्या भावना काय आहेत? तर आपल्या सर्वांच्या भावना आहे की बांगलादेशी हिंदू आपला परिवार आहे, त्या परिवाराच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे. त्यामुळे जनभावना तीव्र आहेत. संपूर्ण देशाचा, जगातला हिंदू पेटून उठला आहे आणि याकरता संपूर्ण पाठिंबा मिळतो आहे बांगलादेशी हिंदूंना. आमचं सरकार, मोदी सरकार हे या संपूर्ण घटनाक्रमावर त्या ठिकाणी योग्य पद्धतीने, शेवटी बांगलादेशमधल्या घटना आहे आणि त्या घटनेवर काय त्या ठिकाणी ठोस कारवाई केली पाहिजे याकरता आमचं सरकार जागृत आहे. आणि निश्चितपणे मोदीजी आणि आमचं परराष्ट्र मंत्रालय योग्य पद्धतीने या ठिकाणी या घटनाबद्दल नोंद घेत आहे. त्यानंतर त्यावर योग्य कारवाई होईल. शेवटी केंद्र सरकारचा विषय आहे, त्यामुळं निश्चितपणे आमच्या भावना केंद्र सरकारला आणि सर्वांनाच कळल्या आहे, यावर ठोस कारवाई होईल असं मला.